मुंबईसारख्या शहरामध्ये एका तरुणीचा मृतदेह सापडतो. या मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी आणि खुन्याचा शोध घेण्यासाठी पोलिसांना एक महिना नाही, 2 महिने नाही, तब्बल 1 वर्षाचा कालावधी लागतो आणि 1 वर्षाच्या काळानंतर या हत्येची उकल होते. आणि हीच घटना आज आपल्याला बघायची आहे. साधारणपणे 1 वर्षापूर्वीचा काळ आहे. ठिकाण आहे मुंबई विभाग. या ठिकाणचं ठाणे परिसर आहे आणि त्या ठाण्यातील kalava khadi आहे. त्या कळवा खाडीच्या पुलाच्या किनाऱ्यावरती एक मृतदेह तरंगत होता. तरंगत तरंगत तो किनाऱ्यावर आलेला होता. तो काही नागरिकांनी बघितला. त्यानंतर पोलिसांना कळवलंय. पोलीस घटनास्थळी पोहोचतात आणि अगोदरच घटनास्थळी बघ्यांची गर्दी जमलेली होती. पोलिसांनी सगळ्यांना त्यापासून दूर केलं आणि मृतदेह पाहिला. पोलीस जवळ गेले. त्या ठिकाणी तो तरुणीचा एका मृतदेह होता. तिचं वय साधारण 20-25च्या आसपासचं असावं, पण कुजलेल्या स्वरूपातला ती बॉडी होती. कंपोट झालेली होती, तिचं कुजायला लागलेली होती, दुर्गंधी सुटलेली होती. अनेक दिवस ती पाण्यामध्ये होती आणि नंतर किनाऱ्याला लागलेली होती. आता तरुणी कोण होती, तिच्याबरोबर नेमकं काय घडलेलं होतं, हे कुणी केलं होतं, का केलं होतं, का तिला मारण्यात आलं की तिनं स्वतःला संपवून टाकलं होतं, अशा पद्धतीचं अनेक प्रश्न समोर होते. पण तिनं स्वतःला जरी संपवलं तरी तिनं तसं का केलं असेल, असे प्रश्न समोर होतेच. आता या सगळ्यामध्ये आधी तर मयत तरुणीची ओळख पटवणं अत्यंत महत्त्वाचं होतं. पोलिसांनी ते त्या तरुणीची बॉडी जी आहे ती ताब्यात घेतलेली आहे, पोस्टमार्टमला शासकीय रुग्णालयात पाठवलेली आहे आणि घटनास्थळी काही पुरावे मिळतात का बघितलेलं होतं, मात्र काहीच पुरावे मिळालेले नव्हते. मयत तरुणीच्या शरीरावरती पोलिसांना मात्र काही टॅटू बनवलेले होते हे दिसत होते. याच्या व्यतिरिक्त इतर कुठलाही पुरावा नव्हता. आता पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केलेली आहे, तपासाला सुरुवात झालेली आहे. म्हणजे ती तरुणी कोण आहे आणि ती त्या तरुणीनं आत्महत्या केली की हत्या केली असं सगळं आता पोलिसांना पाहायचं होतं. सगळ्या बाजूंनी पोलीस तपासाला लागलेले होते आणि आजूबाजूच्या पोलीस ठाण्यामध्ये साधारण 20-25 वयाच्या म्हणजे वयोगटातील कुठली तरुणी बेपत्ता वगैरे झाली का याची माहिती काढायला सुरुवात होते. आणि मग मयत तरुणी आणि बेपत्ता तरुणी यांचे फोटो मॅच करणं किंवा त्यांची माहिती जी आहे ती जुळते का हे सगळं पाहणं याच्यामध्ये अनेक दिवस गेलेले होते. आणि या वयोगटातल्या ज्या तरुणी बेपत्ता होत्या त्यांच्याबरोबर ती ह्या तरुणीचं वर्णन वगैरे जुळत नव्हतं वगैरे असं सगळं संभ्रमात पडणाऱ्या गोष्टी समोर येत होत्या आणि त्यामुळे मयत तरुणी कोण आहे हे कळायला मार्ग नव्हता. आणि त्यानंतर हळूहळू दिवस उलटायला लागले होते आणि हळूहळू तपाससुद्धा संथ गतीनं चालू होता, पण कोणताही क्लू मिळत नव्हता. याच्यामध्येच अनेक महिने निघून गेले. काही दिवसापासून पुन्हा या प्रकरणाचा तपास जोमानं सुरू झालेला होता. पोलिसांनी अजून इतर पोलीस ठाण्यामध्ये सुद्धा बेपत्ता तरुणींची माहिती मागवलेली होती आणि तेव्हा ठाण्यामधून एक 23 वर्षाची तरुणी बेपत्ता असल्याची माहिती समजली होती. आता या तरुणीचं वर्णन आणि सापडलेली बॉडी यांच्यामध्ये काही साम्य होतं आणि हा एक महत्त्वाचा पुरावा होता. आणि त्याचबरोबर ते टॅटू वगैरे या सगळ्या गोष्टी. आणि त्यामुळे पोलिसांनी जी गायब तरुणी आहे त्या तरुणीच्या घरच्यांशी संपर्क साधलेला होता. यावेळी गायब तरुणीच्या बहिणीनं टॅटूवरून त्या मृतदेहाची ओळख पटवलेली होती. आता मयत तरुणीचं नाव कळलेलं होतं. तिचं नाव होतं मानसी भोईर आणि वय साधारण 23 वर्षाचं होतं आणि ती ठाणे या भागामध्ये राहणारी होती. आता कुटुंबामध्ये तिच्या आईवडील किंवा बहीण वगैरे असे म्हणजे नातेवाईक वगैरे होते आणि अत्यंत चांगल्या परिवारातली ही तरुणी होती. आता या कुटुंबातल्या लोकांनी सांगितलं की नोव्हेंबर 2023च्या सुरुवातीला साधारणपणे 3-4 नोव्हेंबर 2023 मानसी जी आहे ती घरातनं निघाली, ती परत घरी परतली नाही आणि थेट आता तिचा मृतदेह सापडलेला होता. पोलिसांनी तिची ओळख पटवलेली होती, त्यामुळे तपासाला गती मिळालेली होती आणि लागलीच मग तिचं कुटुंबीय, नातेवाईक, मित्रमंडळी, फोन नंबर या सगळ्यांच्याकडून म्हणजे याच्या माध्यमातून काय माहिती मिळते का ती पाहायला सुरुवात झालेली होती. आणि ती शेवटी कोणाला भेटली होती, ती कुणाच्या सोबत होते किंवा तिचे कोणी अजून कोणी सहकारी होते, मित्र होते, याबद्दलची पण माहिती घेतली पोलिसांनी. तिचा मोबाईल नंबर जो आहे त्याच्यावरती त्या नंबरच्या आधारे CDR वगैरे काढलेलं होतं. तपास जोमानं चाललेला होता आणि कॉल डिटेल्समध्ये एका नंबरवरती तिनं वारंवार फोन केला आहे असं समोर येत होतं. त्या नंबरचीसुद्धा माहिती काढली होती. तो नंबर होता आदिल शेख नावाच्या एका 28 वर्षाच्या तरुणाचा. आदिल शेख 4 नोव्हेंबरच्या रात्री कळवा खाडीच्या जवळपासच असल्याचं सुद्धा समोर आलेलं होतं आणि याच ठिकाणी मानसीचा मृतदेहसुद्धा मिळालेला होता आणि त्यामुळे पोलिसांनी त्या आदिलचा शोध घ्यायला सुरुवात केली. त्याच्याकडूनच काहीतरी सुगावा मिळेल असं वाटत होतं. आता त्याचा शोध चाललेला होता. त्याच्या शोधत शोधत पोलीस त्याच्या पत्त्यावरती पोहोचले होते, मात्र तिथं कुणीही नव्हतं. आणि त्यानंतर त्याचे सगळीकडे तपासाला, म्हणजे आता तो जिथं जिथं जाऊ शकतो, त्याचं मूळ गाव कोणतं, नातेवाईक कोणते, सहकारी कोणते, मित्र कोणते, यांच्याबद्दलची माहिती घेतली. त्यांच्याकडूनही माहिती घ्यायला सुरुवात झालेली होती, पण तो हाती लागत नव्हता. संशय मात्र पोलिसांचा वाढत होता. पोलिसांची अनेक पथकं यासाठी कार्यरत होती आणि नोव्हेंबर 2024च्या दुसऱ्या आठवड्यामध्ये पोलिसांना आदिल शेखबद्दल ठोस माहिती मिळाली. तो ठाण्यामध्येच असल्याचं समजलं आणि पोलिसांनी लागलीच सापळा रचून त्याला ताब्यात घेतलं होतं. त्याच्याकडे तपास केला, चौकशी केली. आता सुरुवातीला मानसी हिच्याबद्दल आपल्याला काही माहीत नाही आणि आपण ओळखत नाही वगैरे वगैरे त्यानं सांगितलेलं होतं. आपण संपर्कात नाही असं पण सांगितलं होतं. मात्र आदिल शेखचे आणि मयत तरुणीचे कॉल डिटेल्स समोर आलेले होते आणि दोघं एकमेकांच्या सतत संपर्कामध्ये होते हे सुद्धा समजलं होतं. आणि त्यानंतर पोलिसांनी पोलिसी खाक्या दाखवला आणि त्यानंतर मात्र या आदिल शेखनं धक्कादायक खुलासा केलेला होता. त्यानंच त्याच्या मित्रांबरोबर ते मिळून या तरुणीची हत्या केल्याचं कबूल केलं होतं. वर्षभरापूर्वी बेपत्ता झालेली मानसी हिनं आत्महत्या केलेली नव्हती, तर तिची हत्या झाली होती. हे सगळं पुढं आलं, पण तिनं ही हत्या का केली होती आणि कशी केली होती? तर ही 23 वर्षाची जी तरुणी आहे ती आपल्या कुटुंबासमवेत त्या भागामध्ये राहते आहे आणि त्याच भागामध्ये आरोपी जो आहे आदिल शेख हा सुद्धा राहत होता, म्हणजे ठाण्याच्या भागामध्येच ते राहत होते.
या दोघांच्यामध्ये आदिल आणि ती तरुणी यांच्यामध्ये जवळीक निर्माण झालेली होती. प्रेम प्रकरण सुरू होतं. दोघंही एकमेकांना गुपचूप गुपचूप भेटत होते आणि हे सगळं यांचं सुरळीत चालू होतं. अगदी पाठीमागच्या काही काळापासून सगळं गुपचूप चाललेलं होतं. 4 नोव्हेंबर 2023 रोजी संध्याकाळी आदिलनं मानसीला भेटायला बोलवलेलं होतं आणि त्यामुळे आता आपल्या प्रियकरांना बोलवलं किंवा मित्रांना बोलवले, त्याच्यामुळे घरात कुणालाही न सांगता ही तरुणी लगेच परत येते असं सांगितलं आणि घरातनं बाहेर पडते. आता घरच्यांना वाटलं काही वेळानं ती माघारी येईल, पण ती परत कधीच माघारी आलेली नाही. आता ही तरुणी त्या आदिलला भेटायला जाते. ठाण्यातील माजीवाडा कळवा या पुलाच्या जवळ तिला भेटायला बोलवलं होतं. रात्रीची वेळ होते आणि तिथं आजूबाजूला कुणीही नव्हतं आणि दोघंही बराच वेळ एकमेकांशी बोलत होते. आता यावेळेस आदिलनं तिच्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न केला होता. तो तिच्यावरती जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करत होता, पण या गोष्टीला ही तरुणी विरोध करत होती. तिनं या जवळीकेला विरोध केलेला होता, नकार दिलेला होता. याच्यावरूनही यांच्यामध्ये वाद सुरू झालेला होता. दोघंही पुलाच्या जवळ उभे होते आणि त्यांना बघणारं कोणीच नव्हतं. रात्रीची मध्यरात्रीची वेळ होती, बराच उशीर झालेला होता. मानसी घरी जाण्यासाठी आग्रह करायला लागली होती, पण ही याच्याशी जवळीक साधण्याचा नकार देत होती. याच्यामुळे तो प्रियकर चिडलेला होता आणि त्यानं पुलाजवळच उभ्या असलेल्या मानसीला जोराचा धक्का दिला आणि ती खाली कोसळली. पण खाली कोसळत असताना ती एका खांबाला धडकली, डोकं त्या खांबावर आपटलं आणि त्या खांबालाच ती अडकलेली होती. जखमी अवस्थेमध्ये ती विव्हळत त्या ठिकाणी पडलेली होती. आता हे त्या आदिलनं बघितलं. आता ही जर वाचली, ही जर जगली तर आपल्याला पुन्हा एकदा शिक्षा होईल, आपल्याला याचा त्रास होईल, त्याच्यामुळे ही मेली पाहिजे. आणि याच्यासाठी त्यांना त्याचा मित्र जो आहे मेहबूब मखदूम अली शेख याला आणि रुपेश शिवकुमार यादव उर्फ सोनू वय वर्ष 23 या दोघांनाही त्यानं फोन करून बोलावून घेतलं. आता सोनू जो आहे तो ठाण्यामध्येच रिक्षाचालक म्हणून काम करतो आहे. आता हे तिघं एकत्र जमले आणि त्यानंतर आता ती खांबाला लटकलेली अडकलेली ती जी तरुणी आहे त्या तरुणीला वाचवायचं सोडून यांनी तिला धक्का दिला आणि तिला पाण्यामध्ये ढकललं. अगोदरच तिच्या डोक्याला मार लागला होता, त्याच्यामध्ये ती पाण्यामध्ये बुडाली आणि नंतर ती बुडून तिचा मृत्यू झाला. त्यानंतर आता हे तिघंजण जे आहेत ते मात्र तिथून निघून गेले. आता आदिलनं नंतर ठाणं सोडून दुसरीकडे राहायला निर्णय घेतला आणि तो तिकडे निघून गेला. आणि इकडं मानसी घरी न आल्यामुळे कुटुंब काळजीमध्ये होतं आणि मग त्यांनी आपली मुलगी बेपत्ता झाली अशा पद्धतीची तक्रार पोलीस ठाण्यामध्ये दाखल केलेली होती. आणि त्यानंतर तपास करत करत पोलीस त्या आदिल शेखपर्यंत पोहोचले. त्यानंतर त्याचे दोन सहकारी होते, त्या दोघांपर्यंत पण पोहोचले आणि यांच्याविरुद्ध मग भारतीय दंडविधान कलम 302, 201 आणि 34 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि या तिघांनाही ताब्यात घेतलेलं आहे. आता याच्यामधील सोनू हा आरोपी एक हिस्ट्री शीटर आहे असंही समोर येतं आहे, ज्याच्या विरोधात अनेक गुन्हे दाखल झालेले होते. आणि आदिल शेखसुद्धा यापूर्वी तुरुंगात जाऊन आलेला होता, त्याच्यावरसुद्धा यापूर्वी एका हत्येचा आरोप होता. आता ही जी घटना समोर आली ती तुमच्यासमोर मांडलेली आहे. पण याच्यातनं धडा काय मिळतो तर विचार न करता जे लोक संबंध ठेवतात त्यांचा शेवट इतका भयंकर होतो की त्याचा आपण विचारही करू शकत नाही.
तुम्ही जर या भागातील असाल, तुम्हाला जर या घटनेबद्दलची अधिक वेगळी नवीन माहिती असेल तर ते सुद्धा कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.